नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरीच्या आईने आईस्क्रीम आणलेलं असतं सगळ्यांना. आता सगळ्यांचं खाऊन झालेलं असतं, फक्त ईश्वरीचं उरलेलं असतं आणि ती ईश्वरीला देणार तेवढ्याच समोर तिला अर्णव दिसतो. ती म्हणते, अर्णव सर हे घ्या तुम्हाला आईस्क्रीम. आता अर्णव आईस्क्रीम खाणार तोच ईश्वरी येते आणि म्हणते, तुम्हाला काहीच वाटत नाही ना आईस्क्रीम खाताना? तेव्हा लगेच नमू म्हणते, ते व्हॅनिला विथ मँगो आईस्क्रीम आहे आणि कसं आहे ना अर्णव सर, आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं, ते इशूच्या वाटणीचं उरलं होतं. आई इशूला देणार होती पण समोर तुम्ही दिसलात म्हणून तिने तुम्हाला दिलं. तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो ते माझं फेवरेट आईस्क्रीम होतं आणि माझं आईस्क्रीम खायला तुम्हाला काहीच वाटत नाही, कसे आहात ना तुम्ही? असं म्हणून ईश्वरी रागाने तिथून निघून जाणार. तेवढ्यात अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला मागे खेचतो आणि म्हणतो, आपण हे शेअर करूया का? हे तुझ्या वाटणीचं आईस्क्रीम आहे ना, मग मला पण थोडं दे, नाहीतर पोटात दुखेल तुझ्या. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णव असं म्हणतात, ईश्वरी म्हणते ठीक आहे आपण हे शेअर करून खाऊया. आणि अर्णव हा पहिले एक घास स्वतः खातो आणि दुसरा घास ईश्वरीला भरवतो. दोघंही ते एकाच आईस्क्रीम डब्यातलं खात असतात. ते दोघंही एकाच आईस्क्रीम डब्यातलं खात असताना राकेश बघतो आणि त्याचा जळफळाट होतो. राकेश म्हणतो, माझ्या इंदोरी जिलेबीबरोबर हा अर्णव काय करतोय, सारखा सारखा इथे येत असतो. या एकत्र डब्यातला आईस्क्रीम आम्ही दोघांनी एकत्र खायला पाहिजे, तर हा कुठे येतो मध्येच खायला? असं म्हणत राकेश तिथून रागाने निघून जातो. आणि आता अर्णव हा ईश्वरीकडे एकटक बघत असतो आणि म्हणतो, खरंच खूप चांगली आहेस तू आणि मला खूप आवडतेस. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, काय म्हणालात अर्णव सर? अर्णव आता लगेच विषय बदलतो आणि म्हणतो, खरंच आईस्क्रीम खूप चांगला आहे आणि मला हा आईस्क्रीम खूप आवडतो. आणि ईश्वरी आता अर्णवकडे बघतच राहते. तर इकडे नम्रताची आई नम्रताला विचारते, काय गं इशू कुठे आहे? ती म्हणते, इशू आहे बाहेर, अर्णव सर आले आहेत ना त्यांच्याशी बोलते. अगं तू त्यांना आईस्क्रीम दिलास ना तिच्या वाटणीचा, म्हणून तिला राग आला. ती म्हणते, अरे बापरे असं झालं का? आता इकडे राकेश हा रूममध्ये येऊन आदळआपट करत असतो, वस्तू फेकून देत असतो आणि म्हणतो, अर्णव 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 प्रत्येक वेळी माझ्या वाट्यामध्ये येतो, याचा ना काटा काढलाच पाहिजे. त्या दिवशी त्या इंदोरी जिलबीच्या आईला मी इम्प्रेस करायला गेलो, हिरो म्हणून मी एंट्री करणार होतो, तर हिरो म्हणून यानेच एंट्री केली. आणि आत्तासुद्धा माझ्या इंदोरी जिलबीबरोबर हाच आईस्क्रीम खातोय, तिला भरवतोय काय, स्वतः खातोय का? नाही, माझ्या इंदोरी जिलबीबरोबर मी याला बघूच शकत नाही, ती माझी आहे फक्त, असा तो म्हणत असतो. आता मी अर्णवला ना चांगला धडा शिकवणार आहे, त्याचा काटा काढल्याशिवाय मला आता गत्यंतर नाही, असा राकेश विचार करत असतो. आणि इकडे हे दोघंजणं आईस्क्रीम खात असतात आणि एकमेकांकडे बघत असतात. आता तेवढ्यात नम्रता आणि ईश्वरीची आई दोघीही बाहेर येतात आणि या दोघांकडे बघत राहतात. त्या दोघांचं लक्षच नसतं, दोघंही एकमेकांकडे बघण्यात गुंत असतात. नम्रता लगेच त्यांना इशारा करते, तेव्हा दोघेजण लगेच त्यांच्याकडे बघायला लागतात. तेव्हा लगेच ईशूची आई म्हणते, अर्णव सर कसा आहे आईस्क्रीम? अर्णव म्हणतो, खूप छान, खूप आवडला मला आणि खायला तर खूपच मजा आली. आता आईस्क्रीम खाता खाता अर्णवने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.